Sairam electronics and batteries. कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. राहुरी शहर हद्दीमधील येवले आखाडा परिसरामध्ये नळ कनेक्शन आणि सांडपाण्यासाठी गटार करून घ्याव्यात या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे तालुका अध्यक्ष संतोष चोळके यांच्या नेतृत्वाखाली महसूल आणि नगर परिषद प्रशासनाला ग्रामस्थांच्या वतीनं निवेदन देण्यात आलंय. राहुरी नगर परिषद हद्दीमधील येवले आखाडा येथील पंडितनगर इथे गेल्या 10 ते 15 वर्षांपासून अनेक कुटुंबांचा रहिवास आहे. मात्र या ठिकाणी अद्याप पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही आहे. त्यामुळे येथील नागरिक पिण्याच्या पाण्यासाठी बोरवेलच्या पाण्याचा वापर करतायत. परंतु सध्या पाऊस झाल्यामुळे परिसरामध्ये जागोजागी गटारी झाल्या आहेत. ते गटारीचं दूषित पाणी बोरवेलमध्ये उतरत आहे आणि ते दूषित पाणी पिल्यामुळे परिसरामधील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. लहान लहान मुलं आजारी पडतायत. राहुरी नगर परिषदेनं पिण्याच्या पाण्याच्या टाकीचं बांधकाम केलं आहे, परंतु आजपर्यंत कोणालाही नळ कनेक्शन मात्र दिलं नाहीये. या परिसरामध्ये नाल्यांची सुविधा उपलब्ध नाहीये. नगर परिषदेचे मुख्याधिकारी यांनी तात्काळ येवले आखाडा येथील नागरिकांच्या समस्यांचं निवारण करावं, अन्यथा 4 सप्टेंबर रोजी नगर परिषदेच्या दालनामध्ये धरणे आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. 26 ऑगस्ट रोजी सकाळी नायब तहसीलदार संध्या दळवी आणि नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांना निवेदन देण्यात आलंय. या प्रसंगी येवले आखाडा परिसरामधील नागरिकांनी प्रशासनासमोर समस्यांचा पाढा वाचलाय. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे तालुकाध्यक्ष संतोष चोळके तसेच साईनाथ बर्डे, संदीप कोकाटे, किशोर गोलवड तसेच वाल्मिक गोलवड, बाळासाहेब गोलवड, संदीप गोलवड, संजय गोलवड, अनिता गवळी, अशोक माळी तसेच गोविंद माळी, पोपट माळी, मनोज गुंजाळ, मीनाक्षी गुंजाळ, सोपान गुंजाळ, बाळासाहेब गागरे, वनिता गागरे, जयश्री देवकर, भास्कर जगताप, बाळासाहेब वाळुंज, ज्ञानेश्वर खंडीजोड, आशा खंडीजोड, सुवर्णा खंडीजोड, सुनीता पंडित आदी नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज आम्ही राहुरी नगर परिषदेत हद्दीतील येवले आखाडा येथील नागरिक समस्यांच्या वती नागरिक समस्यांचं निवेदन आज तहसीलदारांना दिलं आहे. या राहुरी नगर परिषद हद्दीतील येवले आखाडा परिसरामध्ये जी पंडित नगर आहे, त्या पंडित नगरमध्ये पाण्याची समस्या आहे. उन्हाळ्यामध्ये या लोकांना प्यायला पाणी नसतं. आत्ता सध्याही पाणी पिण्यासाठी नाही, परंतु पावसाच्या पाण्याने गुडघे एवढं म्हणजे कमरा एवढं पाण्यातून त्यांना जावा यावं लागतं. आज राहुरी नगर परिषद स्थापन होऊन कित्येक वर्ष झालेले असतानाही राहुरी नगर परिषदेच्या काही दलित वस्ती असेल, आदिवासी वस्ती असेल, आज या पंडितनगर भागामध्ये पाण्याची आणि नाल्यांचा प्रश्न उद्भवलेला आहे. तरी पण आता सध्या माजी राहुरी तहसीलदार आणि नगर परिषदेचे मुख्य अधिकारी यांना विनंती आहे, ताबडतोब तिथं भेट देऊन त्या लोकांची नागरी समस्या सोडवण्यासाठी, पाण्याचा प्रश्न तातडीनं मार्गी लावण्यासाठी, हे लोक नळ कनेक्शन घेण्यासाठी तयार आहेत, तर पाण्याचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी व तेथील नाल्यांचा प्रश्न असेल तो मार्गी लावण्यासाठी कारवाई करावी. अन्यथा आम्ही कोणतीही पूर्वसूचना न देता राहुरी नगर परिषदेसमोर धरणे आंदोलन, निदर्शने करू, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. आणि या राहुरी तालुक्यातील जे पुढारी असतील, त्या भागातील नगरसेवक असेल किंवा या नगर परिषदेवर ज्यांची सत्ता होती त्यांनी बी हा प्रश्न जिव्हाळ्याचा समजून त्याकडं लक्ष दिलं पाहिजे. कारण लोक राहतात पण त्यांच्या समस्या तुमच्यापर्यंत तुमचे बगलबच्चे आणत नाहीत, त्यामुळं हे प्रश्न उद्भवले जातो. तर त्याच्यासाठी माननीय या नगरपरिषदेवर माजी नगराध्यक्ष असतील, अध्यक्ष असतील, त्यांनी या प्रश्नाची दखल घेऊन या कुटुंबांना न्याय द्यावा ही विनंती करतो. थांबतो.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.